सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण एक सुंदर असा अनुभव बघणार आहोत. हा अनुभव ऐकताना अक्षरशः डोळ्यातून पाणी आणि अंगावरती शहारे उभे राहणार आहे. किती सुंदर प्रचिती, किती सुंदर अनुभव या ताईंना स्वामींनी दिला आहे. हम गया नहीं जिंदा हूँ, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, या वाक्याची प्रचिती देत आजचा हा अनुभव आहे. त्यामुळे हा अनुभव अगदी शेवटपर्यंत प्रत्येक स्वामी भक्तांनी आज बघावा. चला तर मग वेळ न लावता या ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. स्वामी भक्तांनो, आज मी माझ्या जीवनातील सर्व दुःखमय कहाणी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आज मी अक्षरशः माझे हात लिहिताना थरकाप होत आहे आणि डोळ्यातून पाणी दे येत आहे. प्रत्येक क्षण मला आठवत आहे, प्रत्येक क्षणाची मला जाणीव होत आहे. माझ्यासोबत घडलं त्यावेळेस मला ते काही कळालं नाही, पण जेव्हा सर्व काही घडून गेलं त्यानंतर कळालं की सर्व काही स्वामींचीच प्रचिती आहे. स्वामी भक्तांनो, माझ्या कुटुंबामध्ये माझे दोन मुलं, माझे पती आणि मी असं आमचं छोटंसं कुटुंब होतं. माझे पतींनी मला स्वामी सेवा करण्यापासून कधीही वंचित ठेवलं नाही. ते मला कधीही आडवं गेलं नाही. जिथे जिथे स्वामींची सेवा असायची त्या प्रत्येक ठिकाणी मी सेवेसाठी हजर असायची. स्वामींच्या सेवेमध्ये मी अशा प्रकारे आले की जेव्हा माझी बहीण होती ती स्वामींची सेवा करायची आणि तिने मला स्वामींविषयी खूप वेळेस सांगितलं. पण म्हणतात ना, ज्या वेळेस आपल्या नशिबात असतं त्याच वेळेस आपण स्वामींच्या सेवेमध्ये. असंच काही माझ्या बाबतीत देखील घडलं होतं. मी माझ्या बहिणीने सांगितलं तेव्हापासून स्वामींच्या सेवेत आली आणि जेव्हापासून सेवेत आली स्वामी सेवेची इतकी गोडी लागली प्रचंड. स्वामी माझ्याकडून जी नाही ती सेवा करून घेत गेले आणि मीही ती सेवा करत गेले. स्वामींच्या या अनुभवातून मला प्रचंड असे अनुभव आले. स्वामी कृपेने माझं माझ्या नशिबात नव्हतं माझं घर, स्वतःचं घर होणं, ते घर देखील स्वामी कृपेने झालं. खूप छान घर स्वामी कृपेने माझं झालं. त्यानंतर मिस्टरही चांगल्या, माझ्या मिस्टरांचंही प्रमोशन झालं. स्वामी कृपेने मी स्वामींना कधीच काही मागत नव्हती, पण खूप सेवा स्वामी माझ्याकडून करून घ्यायचे. मठामध्ये जे काही कार्यक्रम असायचे त्या कार्यक्रमामध्ये माझ्याकडून स्वामी भाग घेत असायचे आणि माझ्याकडून खूप सेवा करून घेत असायचे. प्रश्नोत्तराची सेवा, त्यानंतर जे काही मार्गदर्शन असायचं ती मार्गदर्शन स्वामी माझ्याकडून करून घेत असायचे. स्वामी माझ्या मुखातून वदवून घेत असायचे. जिथे जिथे नवीन केंद्र तयार व्हायचं तिथे तिथे स्वामी मला घेऊन जात असायचे आणि माझे मिस्टर मला कधीच नाही म्हटले नाही, ते स्वतः मला घेऊन जात असायचे.
त्यानंतर काय झालं ना की असेच खूप दिवस झाले, जवळपास आता मी बारा तेरा वर्ष झाले तसे स्वामी सेवेत होते, स्वामींची सेवा करत होते. त्यानंतर माझ्या मुलाला अचानक दुखू लागलं. माझ्या मुलाचं दुखणं काय होतं मला काही माहीत नव्हतं, पण मी ठरवलं की हॉस्पिटलला न्यायचं नाही. मिस्टरांना सांगितलं एकही गोळी घ्यायची नाही आणि मिस्टरांना हॉस्पिटलला त्याला न्यायचं नाही. मी काय केलं की धुमावती तीर्थ बनवायला सुरुवात केली. धुमावती तीर्थांनी परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलं होतं, कुठलाही आजार असो किंवा कुठलेही ताप असो, त्या धुमावती तीर्थाने ती बरी होणार म्हणजे होणार. मग मला त्याच्यावरती विश्वास होता. मी धुमावती तीर्थ बनवायला सुरुवात केली. हे तीर्थ तीन दिवस करायचं असतं आणि या तीर्थामध्ये प्रचंड ताकद आहे आणि खरंच तसंच झालं. माझ्या मुलाचं जवळपास एकशे दोन एकशे तीन कंटिन्यू त्याला टेम्परेचर राहत होतं. गोळी घेऊन देखील टेम्परेचर उतरत नव्हतं. पण जेव्हा मी हे धुमावती तीर्थ त्याला दिलं त्यावेळेस त्याचं टेम्परेचर हे हळूहळू कमी होऊ लागलं आणि तीन दिवसात तो पूर्णपणे बरा झाला. हा सर्वात मोठा साक्षात्कार माझ्या जीवनात त्यावेळेस घडला होता. स्वामींचे अस्तित्व, स्वामींची प्रचिती वारंवार स्वामींनी मला दिली होती. कारण माझ्या घरामध्ये जे स्वामींचे फोटो आहेत त्यामध्ये स्वामींचे असे मला कधी मुख हसताना दिसायचं, कधी नाराज होताना दिसायचं. जर काही चांगलं घडणार असेल ना त्या दिवशी खूप प्रसन्न घरामध्ये वाटायचं आणि ज्या दिवशी काहीतरी वाईट घडणार त्या दिवशी इतकं मला उदासी भरली असायची आणि घरातही काही वाटत नसायचं, सेवेमध्ये देखील मन लागायचं नाही. ही फक्त स्वामींची मला संकेत असायचे. हे संकेत आता मला कळू लागलेले होते. असंच काय झालं, एक दिवस मठामध्ये जायचं मला होतं. खूप मी प सकाळीच उठली, सर्व काही आवरलं आणि मठात मला जायचं होतं. पण मला मठात नेण्यासाठी कोणीच नव्हतं. माझे मिस्टर गेले होते आणि गाडीही घरी नव्हती. मग मी ठरवलं की आता मी पायी जाणार, काही हो पायी जाणार, मला स्वामी जसे नेतील तसे मी जाणार. आणि मी घरातून बाहेर पडली. घरातून बाहेर पडली. आमच्या रोड हा एकदम सुनसान आहे, तिथे कुणाचाही वास नसतो, गाडीही नसतो आणि त्या एवढ्या सुनसान दुपारच्या वेळेमध्ये अचानक काय झालं ना की एक गाडी पाठीमागून आली. वृद्ध व्यक्ती होते आणि ते म्हटले, चला ताई तुम्हाला मी सोडतो. आता मी यांना काही म्हटली नव्हते, बोलवलं नव्हतं, काहीच नव्हतं आणि यांना कसं माहिती की मला कुठे जायचं आहे. तर ते म्हटलं, मी म्हटलं की तुम्हाला कुठं जायचं आहे? ते म्हटले तुम्हाला जिकडे जायचं आहे तिकडेच मलाही जायचं आहे. ते असं बोलले. तर म्हटलं चला, स्वामींची इच्छा असेल, स्वामींनी पाठवले असेल, म्हणून मी त्यांच्या गाडीवरती बसले आणि गेली. मठामध्ये गेली. त्यांनी मला मठासमोर नेऊन सोडलं. आमची जा गाडीवरती खूप चर्चा झाली, तुम्ही कुठले आहात, काय, सर्व काही त्यांनी विचारून घेतलं की तुम्ही अशी सेवा करतात का असं. मी त्यांना मग मला असं वाटलं की एक नवीन सेवेकरी घडन या हेतूने मी त्यांना स्वामींविषयी खूप सांगू लागली की स्वामी असे आहेत, स्वामी असं करतात, मला आलेले अनुभव सांगितले आज.
ते म्हणे की खरंच तुमचा खूप विश्वास आहे म्हणे स्वामींवरती, तर स स्वामींनी तुम्हाला कधी दर्शन दिलं का, हा प्रश्न त्यांनी मला विचारला. तर ते मी म्हटलं की अजून प्रत्यक्षात तर नाही, पण असे थोडेफार संकेत स्वामींचे मला प्राप्त झालेले आहेत. मग ते म्हटले की तुम्ही कसं मानता की स्वामी आहेच म्हणून, तुम्ही असं कसं मानता म्हणे की स्वामी आहेच, तुम्हाला जर दर्शनच दिलं नाही तर तुम्ही कसं मानता म्हणे स्वामी आहे. तर मग मी त्यांना एकच उत्तर दिलं, हे बघा म्हटलं की आपण जर रात्री जर कुत्रे जर भुंकले, एक कुत्रं भुंकलं तर चोराचा त्याने इशारा केला तर सर्व कुत्रे हे भुंकत असतात, कारण त्यांनी कुठं एकानेच बघितलेलं असतं, प्रत्येकाने बघितलेलं नसतं. आणि असंच माझे स्वामी प्रत्येकाने दिसन असं नाही, पण अदृश्य रूपाने ते आमच्यासोबत राहतात आणि मला त्याची जाणीव आहे स्वामी प्रत्यक्षात माझ्या सोबत आहेत म्हणून. असं म्हटल्यानंतर ते फक्त हसले आणि म्हटले की खरंच तुझा खूप विश्वास आहे, असाच विश्वास शेवटपर्यंत ठेव, असं ते म्हटले आणि त्यांनी मला मठाजवळ उतरून दिलं. त्यानंतर काय झालं का मग मी मठामध्ये गेली. मठामध्ये गेल्यानंतर तिथे कोणीच नव्हतं, दुपारची वेळ होती आणि सर्व काही शांत होतं, एकही जण तिथे नव्हता. मठात गेल्यानंतर अचानक तिथे एक हरिण बसलेलं दिसलं मला. हरिण बसलेलं होतं, हे कुठून आलं, कसं आलं काहीच माहीत नाही, याआधी तर याला कधीच बघितलं नाही, तर हे कुठून आलं. तर मी म्हटलं की किती छान बसलं आहे, स्वामींच्या पायाजवळ बसलं, किती छान दरबारामध्ये, याला पण मन शांती पाहिजे असेल म्हणून मी तेथे त्याला उठवलं नाही, काहीच नाही. पुढे गेली, स्वामींना मुजरा केला, दर्शन घेतलं आणि मी माझी सेवा करायला बसली. सेवा करायला बसल्यानंतर मी एकाग्र चित्तेने माझ्या भ्रुकुटीमध्यावरती स्वामींना आणण्याचा प्रयत्न केला आणि स्वामींना माझ्या भ्रुकुटीमध्यावरती आणलं आणि स्वामींसोबत मी संवाद साधत होते, स्वामींसोबत मी बोलत होते. स्वामींचं आणि माझं मन एकरूप झालं होतं. मी माझ्या मनाने स्वामींसोबत बोलत होती आणि त्याच वेळेस माझं ध्यानस्थ लागल्यानंतर काय झालं ना की अचानक मला माझी बहीण दिसू लागली आणि माझी बहिणीला खूप असं तिच्या रक्त तोंडातून रक्तस्राव होत आहे, ती जमिनीवरती पडलेली आहे आणि ती शेवटचा श्वास घेत आहे असं मला त्यावेळेस दिसू लागलं. असं मी पा बघितल्यानंतर खटकन डोळे उघडले आणि स्वामींच्या डोळ्यात बघितलं, स्वामी हे काय झालं, काही संकेत आहे का, माझ्या बहिणीवरती काही विघ्न येणार आहे का, असं मी स्वामींना पटकन बोलली. आणि नंतर मग मला खूप बेचैन होऊ लागलं. मग मी लगेच माझ्या बहिणीला फोन केला, का गं काय करते असं तसं. ती म्हणे काय नाही, मी व्यवस्थित आहे, असं सर्व आमचं बोलणं झालं. ती व्यवस्थित म्हटल्यानंतर मनाला थोडीशी बरं वाटलं की नाही काही नाही. पण स्वामींना विनंती केली, स्वामी जर हे खरं असेल, तुमचं जर हा संकेत असेल तर काही करून माझ्या बहिणीला वाचवा, मला मला काही सांगू नका, माझ्या एवढ्या दिवसाची सेवा आज तुमच्या चरणाजवळ मी ठेवत आहे आणि मला त्याची हे द्या म्हटलं, मला त्याची प्रचिती द्या आणि माझ्या बहिणीला काहीच होऊ देऊ नका, तुमचा जर हा खरा संकेत असेल तर, असं मी म्हटलं. आणि तेथून मग मठातून घरी आली. घरी आल्यानंतर काय झालं की दोन दिवस गेले. दोन त्या दिवशी इतकं प्रचंड उदासी वाटत होती, इतकं प्रचंड उदास घरामध्ये वाटत होतं. आज काय झालं, अक्षरशः दिवा जो तेज तेजोमय माझा दिवा तेज जळायचा तो त्या दिवशी खूप मंद मंद जळत होता. काय घडणार आहे, काय होणार आहे काय माहीत, स्वामी तुम्हालाच माहीत आहे. स्वामींचं नामस्मरण कंटिन्यू चालू होतं. दुपारची वेळ झाली, माझे सर्व काही कामे आवरली. लगेच मला फोन आला की तुमच्या म्हणजे माझ्या बहिणीचा खूप जबरदस्त ॲक्सिडेंट झाला, तिच्या तोंडातून रक्तस्राव होत आहे आणि ती खूप जखमी आहे. असा जेव्हा फोन आला त्यावेळेस खूप धडधड होऊ लागलं, पायाखालची जमीन सरकली आणि स्वामींना मुजरा करून मी तिच्याकडे जाण्यासाठी निघाली. स्वामी तुम्हीच वाचवा, तुम्ही मला संकेत दिला होता, आता तुम्हालाच मी सांगते आहे, तिला वाचवा, काही होऊ देऊ नका. मग हॉस्पिटलला गेली, डॉक्टर म्हटले की पेशंटला खूप मार लागलेला आहे, आम्ही गॅरंटी देऊ शकत नाही. मग माझ्या बहिणीला तिथून आम्ही दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये शिफ्ट केलं आणि तिथे डॉक्टर म्हटले की आपण प्रयत्न करू, वाचले तर ठीक आहे असं म्हटलं. पण माझा स्वामींवरती पूर्ण विश्वास होता. मग मी स्वामींना विनंती करून तिला तारक मंत्राचं तीर्थ पाजू लागली. त्यानंतर विभूतीही लावत होती. माझे ललिता सहस्रनाम मी म्हणत होती. तिच्या नाडीवरती मी हात ठेवून महामृत्युंजय मंत्राचा जप करत होती. रात्रभर मी तिच्या नाडीवरती महामृत्युंजय मंत्र त्याचबरोबर रामरक्षा बोलत होती. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी डॉक्टर जेव्हा आले, त्यांनी सर्व काही बघितलं, चेकअप केले, तेव्हा डॉक्टर देखील म्हटले हे कसं शक्य आहे, हे अद्भुत आहे. एवढं क्रिकेट क्रिटिकल पेशंट आम्ही पहिल्यांदा दुसऱ्या दिवशी बरं होताना बघितलं आहे. कारण माझी बहीण सर्व काही बोलू लागली होती. ती म्हणत होती मला का सर्व काही माझं ठीक आहे, मला घेऊन चला. मग आम्हाला दुसऱ्या दिवशी सुट्टी झाली. स्वामी भक्तांनो, हे खरंच माझ्या सेवेचं फळ स्वामींनी मला दिलेलं होतं. या अगोदर मी कधी काही मागितलं नाही, पण खरंच स्वामी आपलं कर्ज कधीच ठेवत नाही, आपलं व्याजासकट परत करत असतात. माझ्या मूर्ती बहिणीचा काळ वेळ सर्व काही आलं होतं, फक्त स्वामींनी माझ्या सेवेमुळे तिला वाचवलं होतं. स्वामी भक्तांनो, खूप जबरदस्त माझा हा अनुभव होता. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये कळवा. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, खूप सुंदर अनुभव होता ताई. श्री स्वामी समर्थ.